नमस्कार मित्रांनो, मी santosh fatangare. एक आज अशा एका ध्येयवेड्या मुलाची, IT engineer असल्याची एक कहाणी मी छोटीशी घेऊन आलो मित्रांनो. एक असा व्यक्ती जो ध्येयासाठी काहीही पण करण्यासाठी तयार होतो. इतकं सुंदर असं उदाहरण आहे. या छोट्याशा कहाणीतून मित्रांनो इतकं काही शिकायला मिळेल, खूप सुंदर असं. चला तर सुरुवात करतो. एक श्रीनिवास म्हणून एक IT engineer होते. ते IT कंपनीमध्ये चांगल्या अशा मोठ्या पदावरती जॉबला होते. मोठं स्वप्न होतं ते IT company चालू करायची. IT company चालू करण्यासाठी पहिले IT कंपनीमध्ये जॉब केला. जॉब करत असताना कशी कंपनी चालू करायची आहे, कशी कंपनी रन केली जाते, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत असताना ज्या वेळेस सुंदर अशी फॅमिली, सुंदर अशा त्यांच्या एम्पायर होतं, सुंदर अशी कंपनी होती. मित्रांनो, वेळ बघा कशी येते, काळ बघा कसा येतो. एक दिवस कंपनीची सुट्टी होते, ड्युटी संपते आणि श्रीनिवास घराकडे परतत असतात. घराकडे येत असताना एका सिग्नलवरती त्यांच्या भरधाव ट्रकेने त्यांच्या बाईकला धडक मारली जाते, ऍक्सिडेंट होतो. रस्त्यावरती ज्या वेळेस श्रीनिवास पडलेले असतात त्यांना आजूबाजूची मंडळी येते, तिथं जमलेला समाज त्यांना अँब्युलन्समध्ये टाकतो. अँब्युलन्समध्ये टाकून ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते, घरच्यांना इन्फॉर्मेशन दिली जाते, घरचे सगळे हॉस्पिटलला येतात. हॉस्पिटलला आल्यानंतर ज्यावेळेस डॉक्टरांशी सल्लामसलत होते आणि त्यावेळेस अचानक घरच्यांना खूप मोठा असा धक्का बसतो. डॉक्टरांनी सांगण्यात येतं, डॉक्टर सांगतात की श्रीनिवास यांचे गुडघ्यापासून खालचे पाय कट करावे लागतील, त्याच वेळेस ते रक्तस्राव थांबवू शकतात. अशी परिस्थिती असताना निर्णय घ्यायचा असतो, घरच्यांचे डोळे पाणावून जातात, परंतु वेळ आलेली असते, मुलगा वाचवणं गरजेचं असतं आणि त्यावेळेस निर्णय घेतात. श्रीनिवास यांचे पाय दुसऱ्या दिवशी कट करण्यात येतात. अपंग झालेला श्रीनिवास ज्या वेळेस घराकडे मेडिकलमधून म्हणजे त्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होतो आणि घरी नेण्यात येतो, त्यावेळेस श्रीनिवासचे डोळे रोजच्या रोज रडताना दिसतात. घरचे व्हायबल होतात, खूप वेळा समजून सांगतात की बाळा, प्रत्येक वेळ आणि प्रत्येक काळ ही बदलत राहते, काळजी करू नकोस, परमेश्वर चांगलंच करेल. परंतु आत्मा तृप्ती ज्याला म्हणतो, जे ध्येय मनामध्ये घेतलेलं असतं, या ध्येयाच्या निगडीत राहण्यासाठी किती पट लढावं आणि किती पट प्रयत्न करावं हे श्रीनिवास यांना कळण्याचं झालं. आता होतं काय, पाय नसल्या कारणामुळे स्वतःची मानसिक इच्छा असून सुद्धा ती खचून जाते. मित्र परिवार सोडून जात आहेत, नातेवाईक सोडून जात आहेत, आप्तेष्ट आपल्या जवळ कुणी राहत नाहीये. आणि हसता खेळता श्रीनिवास हा आज एका बेड रेस्टवरती असतो, एका पांगोगाड्यावरती ज्यावेळेस येतो त्यावेळेस मानसिकता संपलेली आहे. मित्रांनो, परिस्थिती बघा, अशा परिस्थितीमध्ये परत स्वतःला उभं करून झुंजायचं कसं आहे, लढायचं कसं आहे, यही ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस श्रीनिवास सारखं उदाहरण मी नक्कीच तुम्हाला शेअर करू शकेल.
मित्रांनो, वडील आई थकून जातात समजून सांगून सांगून, परंतु श्रीनिवास यांची मानसिकता संपलेली आहे. एके दिवशी त्यांचे वडील त्यांच्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यानंतर त्यांना एकच वाक्य सांगतात, बाळा मी तुला आतापर्यंत खूप वेळा समजून सांगितलं, तुझी मानसिकता तू तयार करण्याच्या प्रयत्नातच नाहीयेस. मी तुला एकच शेवटचं वाक्य सांगतो, तू तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. जर तुला पुढे जायचं असेल, या जगाला जर तुला क्रॉस करायचं असेल, या तुझ्या आजारावरती तुला जर मात करायची असेल आणि तुला जर तुझं ध्येय गाठायचं असेल, तर तुला आजच तुझा निर्णय चेंज करावा लागेल का मी काहीच करू शकत नाही. ज्यावेळेस हा निर्णय तू चेंज करशील बाळा, त्याच वेळेस तू सक्सेस होशील. असा विचार वडिलांनी ज्यावेळेस श्रीनिवास यांच्या डोक्यात घातला, तर त्यावेळेस श्रीनिवास हे रात्रभर विचार करत बसले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून श्रीनिवास यांनी यांच्या ध्येयाकडे परत एकदा सुरुवात केली. ध्येय IT कंपनीचं होतं, परंतु त्यांच्या डोक्यात असं आलं की अरे यार, मी पांगळा झालोय, असे आपल्या पृथ्वी तलावरती किती विद्यार्थी असे असतील की किती एंटरप्रेन्युअर असे असतील की ज्यांचे ध्येय खूप मोठे, परंतु अशी काही घटना घडल्यानंतर मात्र त्यांचं खचून गेलेले आहे. मित्रांनो, अपंग आशा नावाचं ऍप श्रीनिवास यांनी लॉन्च केलं. हे ऍप लॉन्च केल्यानंतर ज्या वेळेस श्रीनिवास यांना फंडची गरज होती, त्यावेळेस फंडिंग मात्र कोणाकडनं मिळेना. मार्केटमध्ये जेवढे कोणी इन्व्हेस्टर होते या सगळ्यांचे श्रीनिवास जात राहिले, परंतु प्रत्येक ठिकाणाहून त्यांना नाची भावना आली. त्यांचं इन्व्हेस्टरांचं म्हणणं त्यांच्याविषयी असं आलं, बाबा तूच अपंग आहेस, तू कसं पुढे आम्हाला ग्रो करून देणार. तरी पण श्रीनिवास यांच्या आत्माची आंतरिक क्षमता इतकी उंच गेलेली होती की त्यांनी स्वतःला हार मानायची नाही हे ठरवलेलंच होतं. मग ज्यावेळेस ब्रह्मांड सुद्धा बघा किती छान असतं मित्रांनो, परमेश्वराकडे सुद्धा देर है लेकिन अंधेर नाहीये. एका मोठ्या आंतरराष्ट्रीय पातळीच्या स्टेजवरती श्रीनिवास यांना त्यांची मनोभावना, मनोकथा, जीवनकथा थोडक्यात ते सांगण्याचा चान्स मिळतो. श्रीनिवास ज्यावेळेस स्टेजवरती जातात, सर्व कहाणी सांगतात. ज्यावेळेस ही कहाणी सांगितल्यानंतर तिथे बसलेल्या सर्व माणसांच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. तिथे बसलेला एक माणूस असा असतो तर जो इन्व्हेस्टर म्हणून श्रीनिवास यांच्याकडे ताबडतोब जॉईन होतो. ज्यावेळेस श्रीनिवास यांना त्यांनी ऑफर दिली की मी तुमचा इन्व्हेस्टर म्हणून तुम्हाला तुमच्या सोबत येण्यासाठी तयार आहे, अशी ऑफर आल्यानंतर श्रीनिवास यांचे भाग्य उजळले जाते. आजपर्यंत श्रीनिवास यांच्या अपंगाच्या माध्यमातून या ऍपमधून खूप सारे असे अपंग विद्यार्थी असतील, अपंग एंटरप्रेन्योर असतील, ज्यांना शिक्षणाची गरज आहे, ज्यांना जॉबची गरज आहे, ज्यांना बिझनेस करायची आहे, अशा खूप साऱ्या लोकांना जॉब्स मिळाले, ज्यांचे बिझनेस एम्पायर चांगल्या चांगल्या पद्धतीने उभे राहिलेले आहेत. मित्रांनो, ध्येय आणि गोल जर मोठा असेल, स्वप्न जर तुमचं मोठं असेल आणि त्याची पात्रता जर तुमच्या अंतर्मनामध्ये असेल, तर तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी किंवा पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वतःच जबाबदार असतात. हे ब्रह्मांड देखील तुमचा साथ देण्यासाठी तयारच असतं.
मित्रांनो, एवढ्या छोट्याशा कहाणीवरून तुम्हाला काय बोध मिळाला, नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. धन्यवाद.